यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस गीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
वुमन्स इरा फाउंडेशनची मी स्वतः अध्यक्ष आहे. वुमन्स इरा फाउंडेशन ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त ब्युटिशियनसाठी काम करते.
आम्ही येत आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ तालुक्यामध्ये 19 ऑगस्ट आणि दुपारी 12 वाजता अमळनेर, पारोळा, एरंडोल या सर्व गावातल्या ब्युटिशियन्सला त्या ठिकाणी आमंत्रित आहे.
वुमन्स इरा फाउंडेशन ही भारतातली एकमेव संस्था आहे जी फक्त ब्युटिशियन्ससाठीच काम करते.
तीन देशामध्ये मी वेगवेगळे इंटरनॅशनल कोर्स केलेले आहेत.
अष्टभुजा मंदिराच्या समोर, अष्टभुजा फॅमिली रेस्टॉरंट, जामनेर रोड येथे ठेवलेला आहे.
नमस्कार, मी अनिल गायकवाड, उपाध्यक्ष, वुमन्स इरा फाउंडेशन. वुमन्स इरा फाउंडेशन ही भारतातली एकमेव संस्था आहे जी फक्त ब्युटिशियन्ससाठीच काम करते आणि त्याच संस्थेच्या माध्यमातून लढा पिगमेंटेशन मुक्त महाराष्ट्र यासाठी DSR कंपनीच्या माध्यमातून आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेमिनार घेत आहोत. या संकल्पनेत संपूर्ण महाराष्ट्र दौरा करत असताना अध्यक्ष वुमन्स इरा फाउंडेशनच्या वृषाली शेडगे मॅडम ह्या याचं नेतृत्व करीत आहेत.
नमस्कार, मी वृषाली सचिन शेडगे, 29 वर्ष ब्युटी ह्या फील्डमध्ये काम करत आहे. गेले 25 वर्ष माझं स्वतःचं सलून आहे आणि 13 वर्ष मी स्वतःची अकॅडमी चालवते. ब्युटिशियन बरोबर मी एक इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. तीन देशामध्ये मी वेगवेगळे इंटरनॅशनल कोर्स केलेले आहेत. त्याचबरोबर तीन सब्जेक्टमध्ये मी सिडॅस्को ही एक्झाम दिलेली आहे, कॉस्मेटॉलॉजी, ब्युटी अँड बॉडी आणि मेकअप. त्याचबरोबर वर्ल्डमधलं पहिलं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मी केलेलं आहे मेकअपमध्ये. त्यामध्ये मी 60 मिनिटामध्ये 61 ब्रायडल मेकअप केलेले आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माझे 100पेक्षा जास्त मेकअपचे सेमिनार झालेले आहेत. त्याचबरोबर आज ही 13 वर्ष अकॅडमी चालवताना 10,000च्या पुढे आपण ब्युटी ह्या क्षेत्रामध्ये किंवा मेकअप ह्या क्षेत्रामध्ये स्टुडंट घडवले आहेत. हे सर्व करत असताना गेले 5 महिन्यापासून आम्ही DSR या कंपनीमध्ये काम करतोय. DSR कंपनीचे फाउंडर मिस्टर विनायक महाडेश्वर आणि त्यांची फॅमिली, त्यानंतर कंपनीचे marketing head mister Dilip Rane sir यांच्या सहकार्याने आम्ही ह्या कंपनीमध्ये काम करत आहोत. वुमन्स इरा फाउंडेशनची मी स्वतः अध्यक्ष आहे. वुमन्स इरा फाउंडेशन ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त ब्युटिशियनसाठी काम करते. आमचं फाउंडेशन गव्हर्नमेंट रजिस्टर आहे. DSR कंपनीचे काम आम्ही वुमन्स इरा फाउंडेशनच्या अंतर्गत करत आहोत. सो पिगमेंटेशन मुक्त महाराष्ट्र किंवा लढा पिगमेंटेशन मुक्त महाराष्ट्राचा या प्रोजेक्टवर आम्ही काम करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रोजेक्ट आम्ही गव्हर्नमेंट अप्रुव्हल करून घेतलेला आहे. आणि हा प्रोजेक्ट करता करता मला कळलंच नाही की मी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर कशी पोहोचले. सो ह्या प्रोजेक्टवर आम्ही काम करत असताना पिगमेंटेशनवर आम्ही जास्त करून फोकस केला आहे.
त्याचं कारण असं आहे की 29 वर्षामध्ये जे काही मी आता ब्युटी या क्षेत्रामध्ये काम करत आहे, तर पिगमेंटेशनवर शक्यतो डॉक्टर ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाच उपाय ब्युटिशियनना मिळाला नाही. सो ह्याच्यामधलं जे पंचगव्या पोटली फेशियल आहे, त्या पोटली फेशियलवर आम्ही 100% पिगमेंटेशनवर रिझल्ट देत आहोत आणि हाच फोकस ठेवून आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. मी आणि माझ्या टीमने 500+ सेमिनार कसे केले हे सुद्धा आम्हाला ॲक्च्युली कळलं नाही. DSRमध्ये 100% हर्बल बेसचे प्रॉडक्ट्स आहेत आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांना सांगताना किंवा आम्हाला वापरताना सुद्धा कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही. 2 वर्ष आणि 2 वर्षाच्या पुढील महिला किंवा पुरुष कुणीही हे प्रोडक्ट्स वापरू शकतात. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे DSR या कंपनीने आत्ताच 2 महिन्यापूर्वी 190 ब्युटिशियनना इंटरनॅशनल मेकअपचा कोर्स थायलंड येथे पूर्णतः फ्री दिला. त्याचबरोबर 5 दिवसांची छान मस्तपैकी टूर सुद्धा दिली. आत्ताच अगदी 15-20 दिवसांपूर्वी ताजमहल पॅलेस मुंबई येथे 600 ब्युटिशियनना बेस्ट ब्युटिशियनचा अवॉर्ड दिला. आणि आता सगळ्यात पुढची अचिव्हमेंट अशी असणार आहे की 600 ब्युटिशियनना घेऊन DSR ही कंपनी दुसरा इंटरनॅशनल मेकअपचा कोर्स दुबईला घेऊन जात आहे. आणि त्यानंतरची पुढची अचिव्हमेंट अशी आहे की 100 क्रेटा DSR company देत आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या 29 वर्षाच्या प्रवासामध्ये अशी कोणतीच कंपनी नाही आहे की ज्या ही कंपनी एवढं ब्युटिशियनसाठी विचार करते आणि ब्युटिशियनसाठी काम करते. सो मला असं वाटतं की ब्युटिशियनना ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे की DSR मध्ये तुम्ही जॉईन होऊन तुम्ही तुमचा आहे तो व्यवसाय 10 पटीने वाढवू शकता.
येत आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ तालुक्यामध्ये 19 ऑगस्ट आणि दुपारी 12 वाजता अंमळनेर, पारोळा, एरंडोल या सर्व गावातल्या ब्युटिशियन्सला त्या ठिकाणी आमंत्रित आहे. खाली दिलेल्या नंबर्सवर तुमचे रजिस्ट्रेशन करा आणि ह्या सेमिनारसाठी जास्तीत जास्त ब्युटिशियन्सने ह्या सेमिनारला सहभागी व्हा.
19 ऑगस्ट मंगळवारी दुपारी 12 ते 3 आम्ही हा सेमिनार ठेवलेला आहे. अष्टभुजा मंदिराच्या समोर अष्टभुजा फॅमिली रेस्टॉरंट, जामनेर रोड येथे ठेवलेला आहे.
मरना जीना साथ है, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
ये दोस्ती.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
जैसे यूं खड़ा है, हमसे ज्यादा ये एड़ा है, 56 इंच का सीना ये है, धरती फाड़ के ये आया है, जोर से बोलोगे तो चीर देगा, ये है सुल्तान. जोर से बोलोगे तो चीर देगा, ये है सुल्तान. देखो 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 तलवार है सुल्तान, देखो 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 रफ्तार है सुल्तान, देखो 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 तलवार है सुल्तान, देखो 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 रफ्तार है सुल्तान.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.